शेतकऱ्यांसाठी आज चार शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल अतिवृष्टीमुळे, जे शेतकरी पात्र असेल त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे. आपण चारही शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोणते जिल्हे पात्र आहे, कोणते अपात्र आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आहे, यासाठी सबसेल असे स्पेशल असे शासन निर्णय जारी करण्यात आलेले आहे आज. आणि जे बाधित पूर्ण राज्यातील शेतकरी बाधित आहे त्यांच्यासाठीही शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. मार्च 2024 ते मे 2024 या महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती, पूरस्थिती निर्माण झाली होती, अशा शेतकऱ्यांसाठी 44 कोटी रुपये निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचा शासन निर्णय 20 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करून या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 32 लाख रुपयाचा निधी 20 सप्टेंबर 2024 रोजी मंजूर करण्यात आला. हा त्याच्यासोबत शासन निर्णय जोडलेला आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठीही आज 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून 18,445 फक्त एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय यवतमाळ, सांगली, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी जे बाधित शेतकरी अतिवृष्टीचे यांच्यासाठी स्पेशल असे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती या जिल्ह्यांनासुद्धा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आजच. त्याच्यावरती जे नुकसान झालं होतं शेती पिकाचं, त्या शेतकऱ्यांना आता लवकरच त्यांच्या बँक खात्यावर हे अनुदान जमा केलं जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या काळामध्ये अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी म्हणून 23 कोटी 72 लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचा शासन निर्णय आज 20 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करून या निधीला मान्यता देण्यात आलेली. कोणते शेतकरी पात्र, कोणते अपात्र या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. मी जीवन विटेकर. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात एक हंगाम एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत करण्यात येते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत करण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30 1/2014 यावेळी अनवय पाऊस आणि अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या स्थानिक नैसर्गिकमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत करण्यासाठी शासन निर्णय जारी करण्यात आला. त्याच धर्तीवरती शेतकऱ्यांना यामध्ये फायदा नव्हता होत. मात्र आता जे शेतकरी अतिवृष्टीच्या आणि बाधित झालेले पूर, अतिवृष्टी या शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचे निकष पाहून या शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे त्यांना आता अनुदान देण्यात येणार आहे. नुकसानीत सुधारण्याऐवजी 2 ऐवजी आता 3 हेक्टरपर्यंत हे अनुदान देण्यात येणार आहे. जून 2024 ते ऑगस्ट 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आले होते.
तू सरकणार बाजूला.
त्याच धर्तीवरती शासनाने यांचे प्रस्ताव मान्य करून निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सूचित केलेल्या शेतकऱ्यांना DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरण करण्यात येणार आहे. सोबतच प्रमाणपत्र सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक भरून घेण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी eKYC करून घेणं गरजेचं आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं काम नाही. त्यामुळे काही दिवसात जून 2024 ते ऑगस्ट 2024 या काळात आणि या महिन्यामध्ये जे शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पिकाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं, पण 30%च्या वरती जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांना आता या निधी वाटप करण्यात येणार आहे. तर या शेतकऱ्यांसाठी आणखी एक आहे, यासुद्धा शासन निर्णय निर्गमित करून या जिल्ह्यांनासुद्धा निधी वितरित करण्यात आलेला आहे.